नमस्कार सगळ्यांना. तर मी सध्या आहे उभा जिथे कोकोची झाडं आहेत जास्त प्रमाणात, रबर पण आहे त्याच्यात. तर मी एका ठिकाणी आले होते, तर म्हटलं तुमच्यासाठी व्हिडिओ घ्यावा. तर एका दादाची रिक्वेस्ट होती की ज्या वेळेला कोको पिकतात त्यावेळेला दाखवण्यासाठी. तर मी तुम्हाला दोन कलर आहेत इथे. एक आहे लाल कलर, म्हणजे पहिला हिरवा असतं, नंतर पिवळं होतं, त्याच्यानंतर लाल होतं. तर काही आहे ते हिरवे आहेत आणि पिवळा कलर फक्त होतो, कलर बदलत नाही. तर दोन कलर. तर हे आहे कोकोचं झाड. तर स्टार्टिंगला ही अशी हिरवी फळं असतात, त्याच्यानंतर असा पिवळा कलर येतो. थोडा डार्क झाल्यानंतर पिवळा कलर. तर हे काढायला चालतात आणि खायला सुद्धा चालतात. तेव्हा कळतं की हे पिकलेलं आहे. त्याच्या कळ्या अशा एकदम छोट्या असतात, बघू शकता. आणि फूल असतं असं, किती छान आहे फूल बघा. आणि फळं मात्र त्याची किती मोठी मोठी असतात. 12 महिने ही फळं लागतात. तर ह्याला इतकं जपायची गरज नाही, हे कायम फळ असतं. पण हा, पिकल्यानंतर मात्र झाडावर ठेवायला चालत नाही, नाहीतर ना मग कुठचा तरी एक प्राणी येतो, मग तो खाऊन जातो. काही झाडालाच असे सुकून जातात. तर आता हे बघा, ह्याच्यातलं खाऊन गेलेलं आहे. तर हे काढलंच नाही त्यांनी, तसंच ठेवलं झाडावरती. तर हे अशी आहेत ही फळं. तर फळं पण किती छान दिसतात. तर इथे दिसत असेल तुम्हाला, हा कलर पहिल्यांदा होता, त्याच्यानंतर पिवळा कलर होतो, त्याच्यानंतर लाल कलर होतो. तर ह्याच्यापासून कोको पावडर बनते. आता ह्याच्यापासून नाही, ह्याच्या आतमधल्या बियांपासून. मी आता तुम्हाला त्या बिया सुद्धा दाखवते कापून कशा दिसतात त्या आतमध्ये. हे जर असं लाल, पूर्ण लाल भडक झाल्यानंतरच पिकलं असं कळतं. हे अजून हिरवं आहे, बघू शकता असं आहे. म्हणजे एका साईडनंच कलर आला, एका साईडनं आलाच नाही. दिसतं तुम्हाला? तर वरती पण आहे, दाखवते थांबा. दिसतं का नाही? तर हे बघा, इथे पण पिवळा पण आहे आणि तांबडा पण आहे. म्हणजे आता पिवळा झालाय, अजून तांबडा झाल्यानंतर काढायला चालतं. तर इथे तांबूस कलर पण आलेला आहे. तर तुम्हाला तर मी पिवळा दाखवते. तर ह्या एक आहे जो पिवळाच राहतं. तर आपण हे काढून घेऊया. तर असं फिरवून काढावं लागतं. तर हे मी तुम्हाला कापून दाखवते. हे फळ आहे, तर ह्याला मी फोडते. आपण चाकूने फोडू शकतो, पण मी सध्या चाकू नाही आहे माझ्याकडे, तर दगडावर फोडते. तर असं असतं आतमधून. तर हे ना, आपण सीताफळ किंवा रामफळ खातो, त्याच्यावरती जसा गप असतो ना, तसाच असतो बुळबुटीत, पण थोडंसं आंबट गोड असतं हे. तर खायला चांगलं लागतं. आणि ह्याच्या आतमध्ये जी बी असते त्याच्यापासून कोको पावडर बनते. तर मी तुम्हाला खाऊन दाखवते.
एक वेगळी टेस्ट आहे, म्हणजे धड आंबट पण नाही, धड गोड पण नाही, मीडियम. तर लहान मुलं हे काढून असं खातात. आता हे रिकामे होतं ना, तर आता चोकायचं आणि ह्याच्यात बिया टाकायच्या आणि ते सुकत घालायचं. तर हा पांढरा भाग पूर्ण निघून जातो. तर ताईने ऑलरेडी सुकत घातलेले आहेत, मी दाखवते तुम्हाला. तर आता ताई ह्या सगळं काय खायला चालत नाही, मग काय करतो माहिती आहे, हे पूर्ण असं काढायचं आतमधलं आणि एका भांड्यामध्ये 3 दिवस कुजत ठेवतात, म्हणजे मग ह्याचं पाणी होऊन जातं पूर्ण ह्याचं. तर बिया हा सेपरेट होतात. मग एका पोत्यामध्ये भरायचं आणि पोतं हे घट्ट बांधायचं आणि त्याच्यावरती एक मोठा दगड ठेवायचा, म्हणजे हे पाणी सगळं निघून जातं आणि फक्त बिया राहतात. मग त्या 3 दिवसांनी बिया आपल्याला उन्हामध्ये सुकत घालायच्या आहेत. तर हे खायला खूप छान लागतं. इकडची मुलं ना कुठे भेटलं तरी सोडत नाहीत. तर ह्याच्यामधून काही एवढं मिळत नाही, पण एक टेस्ट छान लागते म्हणून पोरं खातात. तर तुम्हाला मी सुकत घातलेलं दाखवते, चला मग. तर इथे सुकत घातलेलं आहे ऑलरेडी, हे अगोदर केलेलं आहे ताईनी. तर इथे हे पहिल्यांदा केलेल्या बिया आहेत, म्हणजे अगोदर थोडे दिवस काढलेले आहेत, म्हणजे ह्याला 2 ऊन जास्त झालेले आहेत ह्या बियांपेक्षा. म्हणजे हे कालच घातलेलं आहे म्हणून थोडं बुळबुळीत आणि ओलं सुद्धा आहे. तर हे त्यांनी पिशवीत बांधून ठेवलं होतं, तेव्हा त्याचा सगळा गप निघून गेला, म्हणजे तो कुसून त्याचं पाणी होऊन निघून जातं, तो फक्त बिया राहतात. तर मग ह्या अशा सुकवायच्या, सुकल्यानंतर एकदम अशा होतात, ह्याच्यापेक्षा पण सुकतात, तर ब्राऊन कलर होतो. त्याच्यानंतर हे आपण घरी पण बनवू शकतो, थोडे जण गिरणीतून बनवून आणतात. तर कोणी घरात ठेवत नाही जास्त, विकतचीच पावडर आणून खातात सोडा. घरात करायला थोडं अवघड आहे, कारण की हे भाजायचं, त्याच्यानंतर ह्या फोडायच्या, त्याच्यानंतर चांगलं असं झाडून त्याची सालं काढून घ्यायची, परत आणि फोडायचं आणि त्याच्यानंतर मिक्सरला वाटू नाहीतर गिरणीमध्ये वाटून आणतात, तेव्हा ह्याची कुठे कोको पावडर बनते. तर ह्याला सगळं तर असा आहे कोको, ह्याला म्हणतात कोको. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.